नमस्कार, सर्व शर्यतप्रेमींचे या चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, खंबाळे विटा येथे आदत बैलगाडा शर्यतीचे एक मैदान होत आहे. हे मैदान पूर्णतः आदत आहे आणि हे मैदान ठीक 9 वाजता चालू होणार आहे. या मैदानाच्या फाटीची पल्ला आहे हा 800 फुटाचा आहे. आदत वासरांना जेवढा पल्ला लागतो तेवढाच पल्ला या मैदानावर असणार आहे आणि या मैदानावर बक्षिसेसुद्धा आलेली आहेत. तर आपण पाहूया, हे मैदान होणार आहे 27/12/2023 रोजी आणि बक्षिसे आहेत. पहिल्या क्रमांकासाठी आहे ग्लॅमर गाडी, दुसऱ्या क्रमांकासाठी हिरो होंडा पॅशन्स, तिसऱ्या क्रमांकासाठी स्प्लेंडर, चौथ्या क्रमांकासाठी HF deluxe आणि पाचव्या क्रमांकासाठी 30,000 रुपये असणार आहेत. सहाव्या क्रमांकासाठी 20,000 असणार आहेत, सातव्यासाठी 15,000 असणार आहेत आणि आठव्यासाठी 10,000 रुपये असणार आहेत. अशा प्रकारे या मैदानावर बक्षिसांचे स्वरूप असणार आहे. तर मित्रांनो, 27 तारखेला खंबाळे विटा येथे हे आदतचे मैदान होत आहे. तर सर्व आदत वासरांनी, बैलगाडा शर्यतप्रेमींनी येथे उपस्थित राहून कार्यक्रमांची शोभा वाढवावी. हे यात्रेचे मैदान आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा.